नमस्कार मंडळी, 12 फेब्रुवारीला magh purnima आलेली आहे. एक वेळ तुम्ही गंगा स्नान नाही केलं तरीसुद्धा चालेल किंवा दानधर्म या दिवशी नाही केला तरीसुद्धा चालेल, पण चुकूनसुद्धा या दिवशी करू नका ही कामे. तर माता लक्ष्मी कायमची घरातून निघून जाईल आणि जन्मभर घरामध्ये गरिबी येईल, दरिद्रता वास करेल. तर मंडळी, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की माघ पौर्णिमेला महिलांनी चुकूनसुद्धा ही कामे करू नयेत. त्यातल्या त्यात या वर्षीची purnima अधिक विशेष अशी आहे. या पौर्णिमेच्या दिवशीचा जो योगायोग आलेला आहे तो 144 वर्षानंतर असा महासंयोग जुळून आलेला आहे. आणखीन एक कारण म्हणजे पौर्णिमेच्या या काळामध्ये बघा आपल्या प्रयागराज येथे कुंभमेळासुद्धा आहे. तर अशा योगाला अतिशय असं महत्त्व असतं, त्याने या पौर्णिमेचं महत्त्व अधिकच आहे. पहा, ज्या ज्या वर्षी महाकुंभमेळा असतो असं म्हटलं जातं की त्या काळामध्ये देवी देवता ह्या पृथ्वीवर येत असतात आणि कुंभमेळ्यामध्ये जात असतात. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्यानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याच्या पौर्णिमेला अधिक महत्त्व असतं. हा दिवस अधिक विशेष मानला जातो. पौर्णिमेचा हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पण बघा, ही maghi Purnima ही भगवान महादेवाला सुद्धा समर्पित आहे, कारण माघ महिना हा महादेवाला समर्पित असतो. म्हणून माघ पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवाधिदेव महादेव यांना समर्पित आहे. बघा, विशेष ही purnima बुधवारी आलेली आहे, तेव्हा हा दिवस गणपतीला सुद्धा समर्पित असतो. तर बघा, या दिवशी माघ पौर्णिमेचं महत्त्व अधिकच वाढतं, कारण बघा आपण एकाच दिवशी माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांची एकत्रित पूजा करू. त्यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा कोणता पण व्यक्ती, तुम्ही स्त्री असो वा पुरुष असोत, बघा या दिवशी ही 7 कामे अजिबात करू नका, नाहीतर घरातील लक्ष्मी निघून जाईल आणि घरामध्ये दरिद्रता वास करेल. बघा, एकदा जर आपल्या घरातील लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन जर घरातून निघून गेली तर बघा लगेचच माता लक्ष्मीची मोठी बहीण दरिद्रता ही आपल्या घरामध्ये वास करत असते आणि ज्या घरामध्ये दरिद्रता वास करते तर तिथे चुकूनसुद्धा पुन्हा लक्ष्मी ही माता वास करत नाही. तर बघा, तेव्हा ही 7 कामं तुम्ही आवर्जून टाळायची आहेत, नाहीतर बघा त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी माता वास करणार नाही. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी विशेष अशा या गोष्टींचं नक्की लक्षात ठेवा.
तर बघा, या जर आपण अशा चुका केल्या तर दारातूनच लक्ष्मी माता ही निघून जात असते आणि ती घरात प्रवेश करत नाही. तर बघा, त्यामुळे घरातील कुलस्त्रीने या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. तसेच घरातील पुरुष मंडळीने सुद्धा काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. बघा, ह्या पौर्णिमेला महाकुंभमेळा आहे, त्यामुळे विशेष असा महासंयोग बनलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये काही विशेष उपायसुद्धा पाहणार आहोत, त्याने तुम्हाला 100% धनाची प्राप्ती होईल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर बघा लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षातील कोणती पण purnima जर बुधवारी किंवा गुरुवारी येत असेल तर त्या पौर्णिमेचं महत्त्व अधिकच वाढत असतं. कारण बघा, बुधवार हा श्री गणेश गणपतीला हा समर्पित असतो आणि गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत, त्याचबरोबर रिद्धिसिद्धीचे पतीसुद्धा आहेत आणि विशेष म्हणजे 64 कलांचे स्वामी आहेत. तर बघा, अशा वेळेस जर आपण गणपती बाप्पांची सेवा केली पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसहित, तर आपल्याला धनाबरोबर आपल्याला हे धन आपल्याला योग्य रीतीने सांभाळण्याची बुद्धीसुद्धा गणपती बाप्पा देत असतो. तसेच आपल्या घरातील मुलं असू द्या, पुरुष मंडळी, महिला यांना सद्बुद्धी प्राप्त करण्याचे सुद्धा गणपती बाप्पाच काम करत असतो. तेव्हा आपण गणपती बाप्पाची होता होईल तेवढी खूप सेवा करायला पाहिजे. आणि या पौर्णिमेची विशेषता हीच आहे की ही purnima बुधवारी आलेली आहे, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची एकाच वेळी पूजा करता येईल, याचं विशेष महत्त्व आहे. आता आपण जाणून घेऊयात की या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपण अशी कोणती कामे आहेत की ती आपण चुकूनसुद्धा करू नये आणि जर आपल्या हातून तशी जर कामे घडली तर माता लक्ष्मी आपल्या घरातून ही कायमची निघून जाते. तर बघा, सगळ्यात पहिलं तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पानं आपल्याला तोडायची नाहीत. बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणजेच तुळस ही लक्ष्मी स्वरूप मानली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी तुळशीची पानं अजिबात तोडायची नाहीत. तर बघा, आपल्याला पूजेसाठी जर तुळशीची पाने लागत असतील तर आपण आदल्या दिवशीच एक दिवस आधीच आपण तुळशीची पाने ही तोडून ठेवायला पाहिजेत आणि जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा करतो पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठला कुळाचार करतो किंवा भगवान विष्णूंची सेवा करतो तर त्याच्या नैवेद्यावर आपल्याला तुळशीचे पान हे पाहिजेच असते. तर त्यासाठी तुम्ही आठवणीने आदल्या दिवशीच तुळशीचं पान हे आपल्याला तोडून ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते. सुवासिनी महिलांनी सकाळी लवकर उठून तुळशी मातेची आपण या दिवशी पूजा करायची आहे आणि हळद कुंकू अक्षदा तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत आणि फूल वाहायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा या दिवशी लावायचा असतो. पण चुकूनसुद्धा आपल्याला या दिवशी तुळशीचे पानं आपल्यालाही तोडायची नाहीत बघा, कारण आपण जी काही पूजा अर्चा करतो तर त्याचा आपल्याला आशीर्वाद मिळण्याऐवजी आपल्याला तुळशी मातेचा श्रापसुद्धा मिळू शकतो किंवा लक्ष्मी माता आपल्यावर भयंकर नाराजसुद्धा होऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी अशी चूक करू नका. त्यानंतरचं तुम्हाला दुसरं काम हे टाळायचं आहे, तर ते म्हणजे आपल्याला या दिवशी कोणाशीही वादविवाद अजिबात घालू नका. बघा, काही ठिकाणी तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा तुम्ही घरी असाल किंवा तुम्ही जॉबसाठी कुठल्याही क्षेत्रात जर बाहेर पडत असाल तर अशा ठिकाणी काही अशी मंडळी असतात की त्यांना खूप आपलं त्यांच्याशी जमत नाही. तर अशा वेळेस आपल्याला या दिवशी कुणाशीही वादविवाद घालायचा नाही. त्याचबरोबर मुख्य म्हणजे आपण आपल्या घरामध्ये अजिबात वादविवाद आपल्याला या दिवशी घालायचा नाही, कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अशा वेळेस जर घरामध्ये सारखी भांडणे कटकटी जर होत असतील तर आणि खूप आरडाओरडा असेल तर अशा ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मी थांबणे पसंत करत नाही. तर त्यामुळे एकदम घरात शांत वातावरण कसं राहील याची काळजी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. तसेच तुम्हाला या दिवशी कुणालाही शिव्या श्रापसुद्धा देऊ नका. बघा, जर वादविवाद झाले तर आपण खूप आरडाओरडा करून लगेच त्याला एक दोन शिव्या देऊन म्हणजे असं जर काही वातावरण असेल तर असं काही करू नका आणि त्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार नाही. तसेच या दिवशी घरामध्ये तामसिक पदार्थ बनवू नका, म्हणजेच तुम्ही मांसाहार या दिवशी करू नका किंवा तुम्ही घरात जरी नाही बनवलं तरी तुम्ही बाहेरसुद्धा या दिवशी मांसाहार खाणं हे कटाक्षानं तुम्हाला टाळायचं आहे. तसेच तुम्ही जर अल्कोहोल पण जर तुमच्या घरामध्ये वापर होत असेल तर या दिवशी ते त्याचासुद्धा तुम्हाला या दिवशी त्याग करायचा आहे. तसेच घरातील प्रत्येक सदस्यालासुद्धा तुम्ही या दिवशी असे तामसिक पदार्थ खाऊ देऊ नका, कारण बघा या दिवशी असं केल्याने आपल्यावर आकस्मिक संकटसुद्धा येऊ शकतं. तर बघा, त्यानंतर आपण पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो किंवा मुख्यतः यांचीच पूजा करायची असते. त्याचबरोबर आपण चंद्रदेवाची सुद्धा आपण संध्याकाळी या दिवशी पूजा केली पाहिजे. तर त्यामध्ये आपल्याला चुकूनसुद्धा काळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी घालायचे नाही. तर बघा, पूजा करताना नेहमी तुम्ही पिवळा रंग किंवा लाल रंग तुम्ही जर कपडे या रंगाची कपडे परिधान करून जर पूजा केली तर त्या पूजेचं फळ तुम्हाला अतिशय लवकर असं मिळत असतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी या गोष्टींची काळजी नक्की घ्या. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपण या दिवशी कोणती कामे करावीत की त्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. तर बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तर बघा, ब्रह्ममुहूर्त म्हणजे तर तुम्ही 4 ते 5 या दरम्यान तुम्हाला उठायचं आहे. तसा तर ब्रह्ममुहूर्त हा 3 नंतर ते 5:30 वाजेपर्यंतचा असतो. तर आपल्याला घरातील प्रत्येकानेच जर सकाळी लवकर उठलं तरीसुद्धा चालेल, परंतु त्यातली त्यात तुम्ही घरातील कुलस्त्रीने तरी या दिवशी सकाळी लवकर उठावं. त्यानंतर स्वच्छ स्नान केल्यानंतर आपण लाल किंवा पिवळ्या रंगाची कपडे घाला किंवा तुम्ही साडी घाला आणि मनोभावे माता लक्ष्मीची या दिवशी पूजा करायची आहे. आणि शक्य झाल्यास या दिवशी माता लक्ष्मीला कमळाचे फूल तुम्ही अर्पण करा. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर बघा, आपल्या घरातील जी कमळगट्ट्याची माळ असते तर आपण या दिवशी श्रीयंत्राची पूजा करून ते सुद्धा कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला तुम्ही या दिवशी श्रीफळसुद्धा अर्पण करू शकता. बघा, असं केल्याने तुमच्या घरामध्ये जी आर्थिक सुबत्ता येण्यासाठी जे काही अडथळे आहेत तर ते दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. तर बघा, तुम्हाला यानंतरचा दुसरा उपाय, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला अतिशय असं महत्त्व असतं. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शंकर आणि ब्रह्मदेव हे वास करत असतात. असं मानलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला थोडेसे दूध मिसळलेले पाणी अर्पण करावे. बघा, पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली सायंकाळी आपल्याला हा लावायचा असतो. तर असं केल्याने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये जो कोणी हा व्यक्ती ते करील तर बघा, त्याचा पितृदोष दूर होऊन त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धीही नांदू लागते. तसेच त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता ही येत असते. आणि जर घरामध्ये आजारपण असेल तर ते सुद्धा हा उपाय केल्याने हे दूर होत असतं. तर बघा, यानंतरचा आपण एक उपाय पाहणार आहोत. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 11 पिवळ्या कवड्यांचा हा उपाय आहे. तर तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या घ्या, त्या कवड्यांवर तुम्हाला पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे त्या पंचामृताने त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्या पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकू वाहून आपल्याला त्यांना दिवा अगरबत्तीने त्या दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये बांधून माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करून, म्हणजे माता लक्ष्मीच्या चरणी त्यांचा स्पर्श करून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची. म्हणजे आपण त्याला थोडक्यात असं गाठोडं बांधून घ्यायचं आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. बघा, प्रत्येक घरात तिजोरीच असेल असं नाही. तुम्ही जिथे पैसे ठेवता किंवा तुमचे जिथे बँकेचे पासबुक आणि थोडेफार काही जी कॅश तुम्ही घरामध्ये ठेवता, जिथे तुम्ही सोनं ठेवता, अशा ठिकाणी तुम्हाला हे कवड्या ह्या ठेवायच्या आहेत. तर बघा, कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी कवड्यांचा वापर होतो तर तिथून माता लक्ष्मी अजिबात निघून जात नाही. तेव्हा तुम्ही ही आठवणीने तुम्ही हा एक उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायला विसरू नका. बघा, यानंतरचा उपाय तर बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह हा कमजोर आहे तर त्यांनी हा उपाय अवश्य करावा. हा उपाय प्रत्येकाने करावा, परंतु बघा ज्यांचा चंद्रग्रह हा कमजोर आहे त्यांनी तर हा पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. तर बघा, यंदा माघ पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला चंद्रदेवाला तुम्हाला पाणी आणि दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर बघा, जसं आपण सूर्यनारायणाला अर्घ देतो त्याचप्रमाणे तुम्हाला चंद्रदेवाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. मात्र तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा आणि असं दूध मिश्रित पाणी हे तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ द्यायचं आहे. आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून धूपदीपाने चंद्रदेवांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा, हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत होईल आणि त्याच्या प्रभावाने तुम्हाला खूप मानसिक शांती लागेल. त्याचबरोबर तुमचा जो मानसिक ताणतणाव आहे तर तो कमी होईल आणि चंद्राच्या सकारात्मक प्रभावामुळे त्या व्यक्तीचे जीवन हे आनंदी व्हायला चालू होते. म्हणजेच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होत असते. त्याचबरोबर बघा, ज्या व्यक्तीने चंद्राला अर्घ्य दिलेला आहे त्यांचा चंद्र हा मजबूत झालेला आहे तर तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात तुमचा विजयच होणार आहे. तर बघा, तुम्हाला नोकरीसाठी जरी तुम्ही अप्लाय करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या तुमचा चंद्रग्रह हा मजबूत झाल्यामुळे तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी यश मिळायला चालू होतं. अर्थातच या कारणाने तुमचं मनसुद्धा आनंदित होतं. तर आपल्याला प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी घडायलाही चालू होत असते. तर त्यामुळे आपल्याला आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चंद्रदेवांचीही पूजा करू शकता. तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी अशा सांगितल्या की त्या तुम्ही करू नयेत आणि खूप काही उपाय असे सांगितले की तुम्ही ते पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अवश्य करावेत. याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास होईल. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची तुमच्यावर कृपा राहील. तसेच आपल्या कुंडलीतील चंद्रग्रहसुद्धा मजबूत होईल. हे उपाय करायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.